Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अर्धापूर तालुक्यातील पासष्ट वर्षाच्या नराधमानं एका आठ वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार केल्याची घटना घडली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी अशी धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरनं अर्धापूर पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अश्विनी जगताप यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या आहेत. पोलिसांनी आरोपीस काही तासातच ताब्यात घेतलाय. नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अर्धापूर तालुक्यातील लोणी येथील आठ वर्षीय बालिकेवरती अत्याचार केल्याचा एका महिलेच्या फिर्यादीवरून अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी आरोपीवरती बाललैंगिक अत्याचार अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बळीराम राठोड हे पुढील तपास करतायत.
अर्धापूर येथे मौजा लोणी खुर्द या गावामध्ये एक आठ वर्षीय मुलीवर अतिप्रसंग झाल्याबाबत माहिती आम्हाला प्राप्त होताच आम्ही स्वतः सोबत पी एस आय राठोड साहेब आणि गोईनवाड, पी सी लहानकर आणि असे सर्व टीमसह सदर घटनास्थळी गेलो असता आरोपी घरी नव्हता अशी प्रथमदर्शनी माहिती मिळाली. लगेच आम्ही दुसरी टीम व आम्ही पोलीस स्टेशन अर्धापूरच्या हद्दीत ब- बस स्टॉप आणि ऑटो स्टँड या ठिकाणी आरोपीचा शोध घेतला असता आरोपी तामसा कॉर्नर येथे आहे अशी माहिती प्राप्त होताच आम्ही आरोपीला तात्काळ ताब्यात घेतली आणि पुढील प्रक्रिया करून आता अटकेची कारवाई केली.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.